इतिहास समजून घेणं देखील गरजेचं आहे. शालिवाहन शक आणि इसवी सन हे दोन पद्धतीने कालगणना केली जाते. शालिवाहन शक हे एक विजयाचं प्रतीक आहे. मानव हा समाजशील प्राणी आहे. इतिहासामधून आपल्याला एक दिशा मिळते. इतिहास विषय का शिकायचा? इतिहास या शब्दाची फोड इति अधिक हास म्हणजे भूतकाळातील घडलेल्या घटनांचा आपण आढावा घेतो. म्हणजे याच्यामध्ये प्रामुख्याने भूतकाळामध्ये ज्या घडलेल्या घटना आहेत त्या घटना समजून घेत असताना मानवाची प्रगती, त्याची उत्क्रांती आणि त्याचा परिणाम, त्यांनी घेतलेले निर्णय याचा आपण एक मागोवा घेतो, आढावा घेतो आणि त्याचं सिंहावलोकन करतो. हे समजून घेत असताना आपल्याला एक पहिली गोष्ट लक्षात घ्यावी लागते, ती म्हणजे कालगणना. कालगणना जेव्हा याला साध्या सोप्या भाषेत समजून घ्यायचं झालं तर तुम्हाला सगळ्यांना कॅलेंडर माहिती आहे, दिनदर्शिका माहिती आहे. आपल्या हिंदू समाजामध्ये आपण शालिवाहन शके याचा वापर करतो. गुढीपाडवा हा सण सगळ्यांना माहिती आहे. आपल्या हिंदू धर्मानुसार शालिवाहन शकामध्ये गुढीपाडव्यानुसार वर्षाचा आरंभ होतो. आता हे शालिवाहन शक आणि इसवी सन हे दोन पद्धतीने कालगणना केली जाते. पण मग हे कसं मग आपण गृहीत धरायचं की नेमका कोणता कालखंड आहे? तर इसवी सनामधून 78 वर्ष वजा केली की शालिवाहन शक मिळतं. शालिवाहन शक हे एक विजयाचं प्रतीक आहे, त्याच्यामुळे शालिवाहन शकाला त्यानुसार प्रारंभ झालेला आहे. आता ही जी कालगणना आहे, ही कालगणना आपल्याला जशी समजून घेता येते त्याच पद्धतीने या काळामध्ये आदिमानवापासून त्याच्या उत्क्रांती अवस्थेपासून मानवाने टप्प्याटप्प्याने जी प्रगती केली ती आपल्याला समजून घ्यायला सोपी जाते. याच्यामध्ये मानवाने निसर्गाचं केलेलं निरीक्षण, त्याच्या बौद्धिक क्षमतेनुसार, उत्सुकतेनुसार त्याने वेगवेगळ्या गोष्टींचा लावलेला शोध, म्हणजे जसं चाकाचा शोध आहे, पाण्याचा वापर आहे, समूहाने केलेली शेती आहे. मानव हा समाजशील प्राणी आहे, त्याच्यामुळे समाजामध्ये राहत असताना त्याने टप्प्याटप्प्याने जो विकास केला तो आपल्याला कुठे पाहायला मिळतो, तर तो आपल्याला इतिहासामध्ये पाहायला मिळतो. मग हा जो समाजशील प्राणी आहे त्याने एकोप्याने राहत असताना विविध प्रकारच्या संस्कृती विकसित झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. भारताचंच उदाहरण घ्यायचं झालं तर भारतामध्ये सगळ्यात प्राचीन आणि समृद्ध अशी सिंधू संस्कृती, जी हडप्पा संस्कृती या नावाने ओळखली जाते.
आता हडप्पा संस्कृतीमध्ये आपण इतिहासामध्ये वेगवेगळ्या टप्प्यावर किंवा वेगवेगळ्या इयत्तांमध्ये विविध प्रकारची माहिती बघतो. हडप्पा संस्कृतीमध्ये सामूहिक स्नानगृह, त्याच्याबरोबर धान्याची कोठारे आहेत, त्यांची नगररचना आहे, त्यांच्या घराची रचना आहे, सांडपाण्याची व्यवस्था आहे. हे बघितलं तर आपल्याला लक्षात येतं की आपल्या भारतामध्ये प्राचीन अशी संस्कृती उदयास आली होती आणि ती विकसित झाली होती. मग या समृद्ध अशा संस्कृतीचा वारसा जर आपल्याला माहीत आपला आहे तर तो वारसा समजून घेण्यासाठी आपल्याला संस्कृती समजणं जितकी गरजेचे आहे त्याच्यासाठी इतिहास समजून घेणं देखील गरजेचं आहे. मग हा इतिहास जर आपण टप्प्याटप्प्याने पुढे बघत गेलो तर आत्ताचं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला स्वातंत्र्याचा लढा सगळ्यांना माहिती आहे. पण स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये जे क्रांतिकारक होते, स्वातंत्र्य सेनानी होते, त्यांना स्फुरण चढेल, त्यांना चैतन्य देतील असे व्यक्तिमत्व देखील इतिहासामध्ये होऊन गेलेले आहे. जसे की छत्रपती शिवाजी महाराज आहेत, धर्मरक्षक संभाजी महाराज आहेत, महाराणा प्रताप आहे, पृथ्वीराज चौहान आहे, ज्यांनी देशाला, राष्ट्राला राष्ट्रप्रेम, राष्ट्रीय अस्मिता शिकवली, जगण्यासाठी, स्वातंत्र्यासाठी लढा दिला पाहिजे हे शिकवलं. महात्मा गांधीजी सगळ्यांना माहिती आहे, ज्यांना आपण आदराने बापूजी म्हणतो. यांनी सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह याच्या माध्यमातून भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांचं दिलेलं योगदान हे अतुलनीय आहे. हे जसं आपण बघत येतो त्याच वेळेला आपल्याला हेही लक्षात येतं की मानवाने जी टप्प्याटप्प्याने केलेली प्रगती आहे ती प्रगती करत असताना त्याच्याकडून जर काही चुका झाल्या तर त्या चुका कोणत्या झाल्या, त्या चुकांची पुनरावृत्ती होऊ नये, आपल्याला प्रगतीच्या दिशेने वाटचाल करता यावी आणि आपण एक चांगले निर्णय घेऊन पुढे सहजतेने कामकाज करू शकू, याच्यासाठी आपल्याला दिशा देण्याचं काम कोण करत असेल तर ते इतिहास करतं. कारण इतिहासामधून आपल्याला एक दिशा मिळते आणि त्या प्रगतीच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी आपण सजग होतो आणि समतोलपणा साधून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. तर मग आपण सगळ्यांनी मिळून परत एकदा इतिहास शिकण्याचा प्रयत्न करायला हवा. तर मग चला आपण परत एकदा इतिहास शिकायला सुरुवात करूया.